पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मुंबई गोवा महामार्गावर मालवाहतूक टेम्पो चालकाचं नियंत्रण सुटून अपघात. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडेपाच वाजता खवटी भारतवाडी कात कंपनीसमोर खेडवरून कशेडी दिशेने जात असलेल्या मालवाहतूक टेम्पो मॅक्झिमा क्रमांक एम एच झिरो आठ डब्ल्यू झिरो झिरो एकवीस चालकाचा नियंत्रण गाडीवरून नियंत्रण सुटलेला सुटलेली गाडी रोडच्या बाजूला असलेल्या सुरक्षा भिंतीवर जाऊन आदळल्याने हा अपघात झाला आहे. या अपघातात टेम्पो चालक गंभीर जखमी असून सदर घटनेची माहिती भरणे नाका ब्रिजखाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य संस्था नाणीजधाम मोफत रुग्णवाहिका चालक सूरज हंबीर यांना मिळताच तात्काळ घटनास्थळी पोहोचले व जखमी टेम्पो चालक यांना प्राथमिक उपचारासाठी उत्तेकर हॉस्पिटल खेड येथे दाखल करण्यात आले. जखमीची नावे पुढीलप्रमाणे: अमर महादेव देवळेकर, वय अठ्ठेचाळीस, राहणार खेड शिवतर रोड.